दरम्यान एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. चीन सोडून जगावरील आयात कराला 90 दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे. जगावरील अतिरिक्त करांना अमेरिकेनं स्थगिती दिली आहे. भारतावरही लावण्यात आलेल्या आयात करांना स्थगिती देण्यात आली आहे. 90 दिवस टॅरिफचं धोरण स्थगित. ट्रम्प यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. चीनवर मात्र 125% कर लावण्याची घोषणा आहे. अमेरिकेशी ज्यांनी ज्यांनी संपर्क साधला त्यांना दिलासा मिळालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. चीन सोडून जगावरील आयात कराला 90 दिवसांची स्थगिती, ट्रम्प यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. चीनवर मात्र 125% कर लावण्याचा निर्णय ट्रम्प यांनी केला आहे. ट्रम्प यांनी ट्विट करत ही एक मोठी माहिती दिली. या टॅरिफ करानंतर अमेरिकेशी ज्यांनी ज्यांनी संपर्क साधलेला होता त्यांना आता दिलासा मिळालेला आहे. मात्र चीनवर 125% कर लावण्याची घोषणा ही यासोबत करण्यात आली आहे. मात्र चीन सोडून जगावरील आयात कराला आता 90 दिवसांची स्थगिती असेल. 90 दिवस टॅरिफचं धोरण स्थगित करण्यात येणार आहे आणि अर्थात त्यात भारताचाही समावेश आहे. भारतावरही लावण्यात आलेल्या आयात करांना स्थगिती देण्यात आलेली आहे. चीनी मालावर 125% कर लावण्याचा ट्रम्प यांचा निर्णय. जगातील आतापर्यंत 75 देशांनी अमेरिकेशी संपर्क साधलेला होता. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक उदय सर आपल्यासोबत जोडले गेले. उदयजी, स्वागत आहे NDTV मराठीवर. या एकूणच निर्णयाकडे कसं बघताय तुम्ही, काय प्रतिक्रिया?
मला वाटतं सर्व जगातल्या देशांनी एक सुटकेचा निश्वास टाकला असेल आणि एकूण जवळजवळ 50 देशांनी कालपर्यंत अमेरिकन प्रेसिडेंटशी म्हणजे व्हाईट हाऊसशी संपर्क साधला होता आणि त्यातून सगळ्यांना एक आशा दिसत होती की कुठेतरी एक सॅनिटी दिसेल, कारण शेवटी म्हणतात की वायझर काउन्सिल प्रिवेल्ड. आणि मला वाटतं ट्रम्प यांनी त्या दृष्टीने काहीतरी विचार केला आणि आत्ताच बघितलं तर गिफ्ट निफ्टी पण जवळजवळ 500-600 अंकांनी वरती आहे, डाऊ जोन्स पण जवळ 2 अंकांनी उसळला आणि ज्याला आपण म्हणतो की एक बायलॅटरल अग्रीमेंट होईल प्रत्येक देशांबरोबर, याच्यातून असं काहीतरी निष्पन्न दिसतंय. अर्थात ट्रम्प यांनी म्हणजे जगामध्ये अमेरिका बलाढ्य आणि त्याचा तुम्ही फायदा घेतला गेला हे त्यांना सगळ्यांना बिंबवून द्यायचं होतं आणि मला वाटतं त्या दृष्टीने ट्रम्प यांनी ही खेळी खेळली होती आणि अर्थातच त्यांचं जे चीन बरोबर वैमनस्य आहे ते तसंच चालू राहणार असं दिसतंय. अर्थात बाकीच्या जगातल्या देशांनी याच्यातून सुटकेचा निश्वास नक्कीच टाकला असेल आणि येत्या काळात मला वाटतं भारत, त्याचबरोबर व्हिएतनाम, नंतर त्यांचे म्हणजे जे मित्र देश म्हटलं तर अजून एक आहे इस्रायल, मला वाटतं ह्यांच्याशी लवकरात लवकर वाटाघाटी होतील आणि यातून मला कदाचित 1-1.5 महिन्यातच काहीतरी चांगलं निष्पन्न होऊ शकतं. अर्थात भारताचा विचार केला तर आपल्या कॉमर्स मिनिस्ट्री आणि त्यांच्या कॉमर्स मिनिस्ट्री बरोबर बराच संपर्क होऊन या बाबतीत काहीतरी तोडगा निघणार असा एक संदेश होताच आणि मला वाटतं आता ट्रम्प यांनी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केले आणि एका बलाढ्य देशाच्या जो अमेरिकेचा प्रेसिडेंट असतो त्यांनी असा निर्णय घेऊन मला वाटतं जगाला एक सुटकेचा निश्वास टाकण्यासाठी संधी दिली.
निश्चितच उदयजी, आणि सोबतच मला एका गोष्टीकडे लक्ष वेधायचं ते म्हणजे चीनच्या मालावर 125% कर लावण्याचा हा त्यासोबतच निर्णय, नेमकं त्यातनं काय दर्शवायचं आहे त्यांना?
म्हणजे ते एक जे अमेरिका आणि चीनची जी एकूणच स्पर्धा आहे आणि त्यांचा असा रोष आहे की चीननी सगळा जेव्हा ट्रेड बॅलन्स आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणे इम्बॅलन्स आहे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये. याच्यामध्ये अजून एक धोका असा पण आहे तर चीनच्या मालावर जर एवढा कर लागला आणि जर चीनमधून काही ज्या महत्वाच्या गोष्टी तिकडून जर निर्यात होऊ शकल्या नाहीत तर त्या जगात बाकी ठिकाणी चीन डंप करू शकतो. मला वाटतं त्या दृष्टीने भारताने पण थोडी काळजी घेतली पाहिजे. चीनचा माल जो काही आपण आयात करू त्या दृष्टीने त्यांना ते डंप करून देऊ नये अशी पण एक काळजी घ्यायला नक्कीच भारताने तयारी दर्शवली पाहिजे.
निश्चितच, म्हणजे इतर बाकी सगळ्या देशांसाठी हा सुटकेचा निश्वास म्हणावा लागेल.
हो बरोबर. आणि ह्यातून असं पण दिसू शकतं की चीनला आयसोलेट करण्याचा एक मुत्सद्देगिरी पण ट्रम्प हे करू शकतात आणि ते आता लवकर येत्या काळात आपल्याला कळेल की चीन किती किती वेळ रिटॅलिएट करू शकतं हा प्रसंग. नाही तर चीन सुद्धा त्या दृष्टीने काही पावलं उचलेल आणि बहुधा त्यांचा पण ती मुत्सद्देगिरी सुरू होईल असा पण एक अंदाज व्यक्त केला जाऊ शकतो.
निश्चितच उदयजी, धन्यवाद आपण NDTV मराठीला सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघतोय की आता जगासाठी एक सुटकेचा निश्वास, 90 दिवस टॅरिफचं धोरण स्थगित, ट्रम्प यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. चीनवर मात्र 125% कर लावण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र इतर देशांसाठी सुटकेचा निश्वास, अर्थातच भारतालाही दिलासा आहेच.